बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हनुमान गडी ते भानकेडा रोडवरील जंगल परिसरात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हो आढळला मृताच्या डोक्यावर मोठ्या दगडाने वार करण्यात आला होता आणि चेहरा ओळखून येईल असा चेंदा मेंदा केला होता तपासाची दिशा मिळाली की मृतदेहाजवळ ठेवलेल्या पॅशन प्रो मोटरसायकलवरून वाहनाच्या तपासातून समोर आलं की ही मोटरसायकल प्रमोद बकाराम भलावी वयवर्ष बेचाळीस राहणार कारला तालुका चांदूर रेल्वे सध्या अंजनगाव बारी येथे राहणारा याच्याच नावावर होती प्रमोद काही दिवसांपासून बेपत्ता असल्याचं लक्षात आलं आणि चौकशीसाठी त्याची पत्नी छाया भलावी हिला पोलिसांनी विचारणा केली ती उडवाउडवीची उत्तरे देत होती त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासातून समोर आलं की छाया हिचे दिगांबर मांजरे व एकोणचाळीस राहणार विश्वी जिल्हा बुलडाणा या सोबत अनाई तीक संबंध होते गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकाने तातडीने कारवाई करून तेरा नोव्हेंबरच्या पहाटे चार वाजता विश्वांबरला अटक केली चौकशीत त्याने या कटाची कबुली दिली दहा नोव्हेंबरच्या रात्री प्रमोद याला लघवीचा बहाणा करून जंगलात नेण्यात आलं तिथे कोयत्याने वार करून त्याला संपविले आणि पुरावे नष्ट करण्यासाठी दगड घालून चेहरा विद्रुप केला घटनास्थळी लपवलेला कोयता जप्त करण्यात आला आहे घटनेत वापरलेली दुसरी मोटरसायकल हिरो एम एच अठ्ठावीस एन व्ही तेरा नव्याण्णव शोधून हस्तगत करण्याचे काम सुरू आहे छाया भलावी हिला देखील पोलिसांनी चौकशी दरम्यान अटक केली असून दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुन्हे शाखेने केवळ आठ तासात अज्ञात मृतदेहाचा शोध लावून अत्यंत कौशल्याने प्रकरण उघडकीस आणले आहे काल आ, बारा अकरा पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता बानखेडा गावाचे पोलीस पाटील यांनी आम्हाला कळवलं की एक माणूस मयस्थितीत पडलेला आहे जंगलामध्ये बा हनुमानगडीजवळ तत्काळ आम्ही तिथे गेलो तिथे गेल्या लक्षात आलं की त्याला मारलेलं आहे त्याच्या डोक्यावर शेजारी दगड पडलेले ते रक्त गेलेलं आहे त्याच्यातून मय झाला त्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून त्याच्यामध्ये तपास केला तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे मृतकाची जी पत्नी आहे छाया भलावे व तेहतीस वर्ष हिचा प्रियकर विश्वंभर माजरे मांजरे राहणार बुलढाणा या दोघांनी मिळून त्याला दिनांक दहा अकरा बारा रोजी तिथं नेऊन मारलेलं होतं आणि नंतर ते अंज अंजनगाव बारी येथे गेले होते आणि काल रोजी त्यांनी बडनेरा पोलीस स्टेशनचे मिसिंगसुद्धा त्याच्या पत्नीने दाखल केली होती सदर गुन्हा आम्ही तत्काळ मान्य अमरावती शहराचे पोलीस आयुक्त श्री चावरे साहेब तसेच पोलीस उपायुक्त गणेश शिंदे साहेब साहा पोलीस आयुक्त गणेश पुनकर साहेब यांच्या मार्गदर्शना तसेच क्राईमच्या टीमनेसुद्धा आम्हाला सहकार्य केलं त्यांनीसुद्धा दुसरा आरोपी बुलढाण्यावरून आणला आणि हा थोडासा अवघड गुन्हा आम्ही उघडकीस आणलेला आहे अनैतिक संबंधातून हा कोणाचा गुन्हा घडलेला आहे त्याच्या पत्नीला हा त्रास देतो मृतक असं त्याने त्याच्या प्रियकराला सांगितलं होतं आणि प्रियकरांनी म्हणून या दोघांनी मिळून त्याला मारलेलं आहे